नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे खमंग आणि खुसखुशीत अशी आळूवडी. त्याच्यासाठी मी घेतलं आहे इथे दीड वाटी बेसन, त्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे दोन चमचे, कारण की तांदळाच्या पिठाने छान असं कुरकुरीत होतं ते. त्यात आपण टाकतोय लाल तिखट, तिखट ज्याप्रमाणे असेल तसं, माझं जास्त तिखट नाही त्यामुळे मी मोठे दोन चमचे टाकते. थोडीशी हळद, थोडं हिंग, चवीप्रमाणे मीठ. चमच्याने घातलं तरी आपल्या हाताचा अंदाज हा व्यवस्थित असतो. नंतर शेंगदाण्याचं कूट, उपवास चालू आहे त्यामुळे हे वेगळं ठेवलेलं कूट आहे. जिरा पावडर, थोडीशी तीळ आणि चिंचेचा कोळ. असं त्याच्यावर अजून एक पान ठेवून घ्यायचं. हे पान मोठं आहे त्यामुळे मधून कट केलं तरी चालेल. आता हे गुंडाळून घ्यायचं.
याप्रमाणे बाकीची पानं मी लावून घेते. ही अळूवडी लावून झालेली आहे. आता ही दहा मिनिटासाठी उकडवून घ्यायची. पाणी मी आधीच ठेवलं होतं गरम करायला. ही बघा, ही शिजली आपली अळूवडी. मी मगाशी चेक केली होती मध्ये एकदा, आता शिजली आहे पूर्ण. आता ती थंड झाली की तळायला घेऊ. वडी थंड झाली आहे, ती कापून घेतली आहे. आता आपण ती तळूया. मी तेल तापत ठेवलं होतं, थोडंसं टाकून बघते. तेल तापलेलं आहे, तर ह्यात वड्या सोडूया आपण. जरा एक बाजूने होऊन द्यायचं हलकंसं आणि मग प-, प-, हे करायचं, पलटी करायचं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून आम्हाला अजून व्हिडिओ बनवता येतील. सबस्क्राईब करा. बाकी तुम्ही पण, तुम्ही कशी करता वडी मला कमेंट करून सांगा. तुम्ही ह्याच्यात काय वेगळं करत असाल तर नवीन. आपण एकमेकींकडनं शिकतो, नव उपजत कोणी शिकून आलेलं नसतं ना, त्यामुळे ह्यात काय चुकलं असेल तर मला सांगा, पुढच्या वेळी मी परत ट्राय करेन. आता ही होत आली आहे वडी, गोल्डन ब्राऊन झाली की आपण काढून घ्यायची. अशाच प्रकारे मी आता राहिलेल्या वडी तळून घेते. आपली वडी सगळी तळून झालेली आहे, खुसखुशीत आणि खमंग. आता खायला तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.